हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आज आहे बुधवार आणि तनूची शाळा आहे आज दुपारून 2:30ला भरणार आणि 5:30ला सुटणार. तर मी मस्त फ्रेश अशी भाजी घेतलेली आहे. मेथीच्या 2 जुड्या 15 रुपयाच्या आणि मिरची घेतली आहे 15 रुपये पावशेर. तर तुमच्याकडे काय भाव आहे मिरचीची आणि भाजीपाला कसा भेटतो ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि या भाजीवरून आमचे <laughs> भांडणं झाले थोडेसे परत अजून. ते बोलत होते काय भाजी भाजी घेते. तर चला जाऊ दे, हे तर रोजचं चालूच असतं. तर मला इथं सांगायचं आहे बघा, माझ्या एका चुकीमुळे काय झाले. तर मी 11:30ला खूप म्हणजे झाले असेल 1.5-2 वर्ष, नाही 1.5-2 वर्ष नाही, 1.5 वर्ष झाले असेल बहुतेक. तर मी नाही का माझी आई बिमार होते तर मी माझ्या आईकडं गेलेले होते. आणि इथं एक वर्ष आमची रूम बंद होती. तर ते एका वर्षामध्ये माहिती आहे का शेजारी चुट्टे मुलं आले बारका बारकाले. ती बाई अशी नालायक होती ना, तिचं लेकरांवर लक्ष नव्हतं. ती भांडे काम करायला जात होती, लेकरांना घरी जेवण बनवून खाऊ घालत नव्हती. त्याच्यामुळं ते लेकरायला भूक लागली तर ते लेकरं असेच मग कोणाचं काही पण चोरत असायचे. आणि त्यांनी असंच केलं. एका वर्षामध्ये मी तिकडं होते तर घर रूम त्यांनी खिडकी तोडली किंवा दरवाजा ते काही माहिती नाही, पण त्यांनी आतमध्ये येऊन खूप सारा माझा पसारा भांडे होते तर ते भांडे त्यांनी चोरलेले. तर बघा स्टीलचे 3 टोपले होते. तर आता कसं मी का बरं बोलते, कारण की मला आता अडचण येत आहे. असं मस्त भाजीपाला मी घेतला की त्याच्यामध्ये ठेवायचे. आता मी घेईल पण तेच ना थोडासा वेळ लागतो, कारण की स्टीलचे भांडे पण काही स्वस्त राहिलेले नाही आहे आता. आणि प्लेटी होत्या, प्लेटी, तवा पोळ्या करायचा आणि पातेले भात ते करायचे मी, भाताचे चहाचे ते पातेले, परत काही ग्लास, सगळं म्हणजे सगळं चोरलं त्यांनी. तर बरं झालं जे मेन मेन गोष्टी आपल्याला लागत होत्या, मिक्सर हे ते कुकर हे ते त्यांनी हे ठेवलेलं आहे. पण स्टीलचे टोपले होते तर ते पण नवेच होते माझे. तर 3 3 स्टीलचे टोपले, ते पण त्यांनी नवेच टोपले, काय माहिती त्यांनी घरामध्ये वापरले किंवा ऐकले ते मुलांनी, ते सांगू शकत नाही. पण खूप चोट्टे मुलं होते. आणि आई तर बिलकुल अशी चेहऱ्यावरून वाटत नव्हती की हिचे मुलं असे चोट्टे असतील म्हणून. खूप आई राहायची आणि मुलांचं ह्या असे हाल करायची. तर अशा पण लेडीज असतात काही काही, जे लेकरांकडं लक्ष देत नाही आणि लेकरं मग अशा गंद्या वळणाला लागतात. तर हे रॉंग आहे. आणि तर ते बघा त्या मुलांनी माझा कसा, मी झोपलेले होते, तर ह्या अशी गलती तुम्ही पण करू नका. 11:30, 11:30 नाही 11 वाजले असेल तेव्हा मी थोडीशी अशी मोबाईल बघता बघता माझा डोळा लागून गेला, म्हणजे मला झोप लागली थोडीशी. तर तेवढ्याच याच्यामध्ये त्या मुलांनी मोबाईल माझ्याजवळच होता, तर माझ्याजवळून केव्हाच मोबाईल नेला, केव्हानच नेला ते मला कळालंच नाही. जेव्हा मिस्टर घरी आले तेव्हा आम्ही बघतोय, ते बोलते मोबाईल कुठं आहे, तर मी बोलते इथंच आहे. मला वाटलं नाही असं मोबाईल जाऊच शकत नाही ना. तर आम्ही बघतो इकडं तिकडं, तर आम्हाला दिसायनाच नाही. याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा मी मागं, खूप एक वर्ष झालं असेल, 1-1.5 वर्ष, मलाच आता आठवण नाही आहे. तर खरंच लय राग येतो आहे मला अशा, म्हणजे आपल्याला खूप लक्ष देऊन राहावं लागतं, लोकं कसे आहे काय आहे आजूबाजूला. तर असे गंदे लोकं पण असू शकतात. लोकं म्हणजे मुलं, मुलं पण आता त्या मुलांची पण काय गलती, जसं आईनं वळण लावलं तसंच वडील नव्हते त्यांना, वडील वारलेले होते. आईनं गंध वळण लावून ठेवलेलं, त्याच्यामुळं तसे वळणाला लागलेले ते मुलं. तर हा मोबाईल आता सध्या मी ह्या मोबाईलवरती शूट करते हा व्हिडिओ. तर हा मोबाईल त्यांनी त्यावेळेस नवीनच मोबाईल होता हा, तर तेव्हा चोरलेला आणि आमची खूप अशी परेशानी झाली. सकाळी रात्री शोधला तर रात्री काही सापडला नाही, ते मुलं नाहीच बोलायला लागले. सकाळी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो. तर सकाळी तर परत पण नाहीच बोलले ते पोलीस, बोलले आम्ही आता लावतो तपास. तर बघा सकाळी सकाळी ते टेरिसवरती गेले मोबाईल घेऊन मुलं, त्यांनी सिम काढून टाकलेलं होतं मोबाईलमधलं. मोबाईल मी कॉल करत होते पण कॉल लागत नव्हता. तर ते सकाळी सकाळी बारका बारकाले पोरं वरती गेले तिघंजणं आणि काय करत होते त्या मोबाईलमध्ये सिम टाकत होते किंवा काय करत होते. आणि मी वरती गेले टेरिसवरती, कारण की वरती बाथरूम आहे आमचं, तर मला वरती जावंच लागतं. तर मी वरती जायला लागले. तर त्यांनी टेरेसचा जो दरवाजा असतो तो लावून घेतलेला. अरे मी बोलते त्यांना, अरे दरवाजा खोला, तर ते दरवाजा खोलायला नाही आणि खोलला दरवाजा लेट, तर इकडं तिकडं लागले ते पळायला. मला कळायना नाही हा हे लोक म्हणजे हे मुलं का बरं पळते असे. तर थांबा एक मिनिट. तर ते मुलं इकडं तिकडं पळायला लागले, तर मी बघायला लागले हे का बरं पळते, म्हणून मी त्यांच्या म्हणलं का रे तुम्ही इतका लेट का दरवाजा खोलला. मी थोडंसं वरडले त्यांच्यावरती. तर बघा या त्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल, असा अपंग होता तो मुलगा, थोडंसं त्याला चाललं जात नव्हतं आणि हाईट खूप कमी होती त्याची, वेगळंच होतं ते मुलगा. तर त्यांनीच चोरलेला माझा मोबाईल. तर दोघं भाऊ आणि एक बहीण होती ती, पण सगळे त्यांना वेगळेच वळणं होते. आणि त्या पोराने हातातमध्ये मोबाईल घेतलेला आणि ते बसला खाली, पण त्याला ना तो मोबाईल झाकला गेला नाही. तर त्यांना झाकायचा प्रयत्न केला तो, पण त्याला जमलं नाही. तर तो बघितला मी मोबाईलचा वरचा कवर, अरे मोबाईल तर माझ्या मोबाईलसारखाच दिसतो. मग गेले त्याच्याजवळ, मोबाईल हिसकून घेतला, बघते तर हा माझाच मोबाईल. मग ना इतका राग आला मला, तुम्हाला काय सांगावं. 2-3 चापटा पण मारल्या मी त्याला, कारण की इतकं म्हणजे मी कालपासून एवढी माझी पळपळ झाली मोबाईलमध्ये. माहिती आहे आपले महत्त्वाचे नंबर असतात आपल्या बहिणीचे, ते तर आपण घेऊ शकतो, पण ना खूप असे यांचे पण काय ते साहेब लोकांचे नम्र होते, तर बापरे. तर आणि खरंच माझं चॅनल मेन गोष्ट म्हणजे मला ते नंबराचं पण जाऊ द्या, पण मेन माझं जे चॅनल होतं ना त्याच्यासाठी मी खूप मला वाईट वाटत होतं आणि तेव्हा मी खूप मेहनत करत होते, व्हिडिओ टाकत होते. तर असं ह्या मुलांनी केलेलं. तर तेच सांगते तुम्हाला तायांनो दादांनो, अशा खरंच सावध राहायला पाहिजेत. ती माझ्याकडून गलती झालेली की मी दरवाजा लावलेला नाही, कारण की तनूचे पप्पा ड्युटीहून येणार होते थोड्याच 5-10 मिनटात, म्हणून मी दरवाजा उघडा ठेवला. मला वाटलं आता ते येतीलच आणि मला वाटलं पण नाही मला झोप लागेल म्हणून, पण मला पण झोप लागून गेली तेवढ्याच वेळामध्ये, असं होऊन गेलं. तर चला एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अशा मुलांपासून सावध राहा. चला मग बाय बाय.